आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या पुण्यातील मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर उपस्थित होत्या. उद्घाटनानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी प्रांजली खेवलकर प्रकरणाबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. रूपालीताई चाकणकर म्हणाल्या, सुमारे पाच ते सहा दिवसांपूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यात ह्युमन ट्रॅफिकिंगचाही समावेश आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ह्युमन ट्रॅफिकिंग होत असून राज्य महिला आयोगानं गेल्या साडेतीन वर्षात याविरोधात मोठी चळवळ उभी केली आहे. नुकतेच वसई इथं बांगलादेशी मुलींची सुटका करण्यात आली, हे आमच्यासाठी यश आहे. अशा स्वरूपाच्या घटना कुठेही घडत असतील तर तातडीनं जवळच्या पोलीस स्टेशन, भरोसा सेल किंवा ह्युमन ट्रॅफिकिंग विभागाशी संपर्क साधावा, असं आवाहन रूपालीताई चाकणकर यांनी केले. खेवल प्र प्रकरणातील तपासाविषयी माहिती देताना त्यांच्या मोबाईल, लॅपटॉप व पेनड्राईव्हमधून काही व्हिडिओ सापडलेत आणि यावरून पोलिसांनी बी एन एस सत्याहत्तर आणि I T act सहासष्ट ई अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील पद्धतीनं रेकॉर्डिंग करणे आणि त्याचा वापर करणे. हे व्हिडिओ लैंगिक क्रियाकलापाशी संबंधित असल्यानं हा गुन्हा गंभीर आहे. पुढे अजूनही तपासात नवे पुरावा सापडल्यास हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं रॅकेट ठरू शकतं, असंही त्यांनी स्पष्ट केले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
येईल, कारण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतोय.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि म्हणून मला म्हणून मला आवर्जून आपल्या माध्यम
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालय पुणे शहराच्या भव्य उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत.
आपल्या माध्यमातून देखील आवर्जून सांगायचंय, अशा पद्धती आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचंय की यामध्ये
समोर जे पदाधिकारी उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण कृपया पाठीमागे थांबायचे आहे.
आपल्या माध्यमातून देखील मला आवर्जून सांगायचं आहे की यामध्ये अशा कुठेही कोणत्याही घटना अशा स्वरूपाच्या घडत असतील तर तातडीने त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन असेल, भरोसा सेल असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट असेल, राज्य महिला आयोग असेल यांच्याशी संपर्क साधावा.
समोर उभे असलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकारींना विनंती आहे, आपण थांबायचं आहे. अत्यंत सर्वांच्या दृष्टिकोनातून असलेला हा.
या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, खेवलकर याच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पेनड्राईव्ह मध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडले. याच्यामध्ये पोलिसांनी बी एन एस सत्याहत्तर, I T act सहासष्ट ई अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाघ्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे. त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय अक्षम्य असे हे सगळे गुन्हे आहेत. यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता, तिला कोणतीही माहिती न देता तिची ज्या पद्धतीने अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्स्युअल ऍक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं, जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल, कुटुंबाला असेल, यांना धोका निर्माण करणारं आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे, पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतं.
याला राजकीय किराणा आहे याबद्दल
अशा अनेक महिला, अशा अनेक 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 जणांचे व्हिडिओ जे आहेत, अनेक जणांचे व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये आहेत. एक गुन्हा दाखल झालाय, अनेक दुसऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी बाहेर येऊन अ, आणखीन जर का असं घडलं असेल तर त्यांना आव्हान करणार आहे तुम्ही?
मी गेले चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेसच आवर्जून सांगितलं होतं की या ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये ज्या काही मुली असतात त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही समोर येऊन तुमची बाजू मांडा. राज्य महिला आयोग हे तुमच्या सोबत आहेत, याच्यामध्ये तुमच्या कुटुंबियांना कोणतीही हानी होणार नाही, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आणि सार्वजनिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना या महिला भगिनींना सामोरं जावं लागतं, तर ते सामोरं जावं न लागता त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग होणं फार गरजेचं आहे. आणि ते निश्चितपणाने आमच्या आयोगाच्या माध्यमातून, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून आता एक तक्रारदार महिला पुढे आलेली आहे, अशा अनेक महिला आहेत ज्या समोर येऊन त्यांची तक्रार दाखल करतात आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणाने फार मोठी भयानक ही परिस्थिती आहे. यामध्ये मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी ही साहजिकच आपल्या सगळ्यांची.
किती महिला संपर्कात आल्यात आतापर्यंत आपल्या?
यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून बऱ्याचशा महिला संपर्कात आहेत. तक्रार नोंद होताना ही एका महिलेची तक्रार नोंद झालेली आहे. यामध्ये मी वारंवार सांगते, ज्यावेळेस या मुलींवरती अत्याचार झालेला आहे, त्यांचे लैंगिक अवस्थेमध्ये फोटो, व्हिडिओ शूट केले गेलेले आहेत, त्यांना कुठेतरी मनामध्ये एक भीती आहे. त्याच्यामुळे त्यांना एक दिलासा देणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.